तुमचं झालं असेल तर मी भाषण करते आपण पक्षासाठी नाही आलो आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो मी गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानते मी उत्तर देऊ शकते पण मी देणार नाही जेवा जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जातो तुमचं झालं असेल तर मी भाषण करते स्टॉप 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 आपण पक्षासाठी नाही आलो आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहोत मी गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानते मी उत्तर देऊ शकते पण मी देणार नाही आज आपण सगळेच गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी आलेले आहेत कारण का संसदेत अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे मला संसदेत काम करायची संधी मिळाली आणि त्यामध्ये अनेक वर्षाच्या अनुभवामध्ये एक अतिथ्य सुसंस्कृत आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं हित बघणारा कुठला नेता आणि मंत्री असेल ज्याचं नाव इतिहासात लिहिलं जाईल म्हणजे माननीय गडकरी साहेब आहेत गडकरी साहेबांकडे कधीही काम घेऊन गेलं तर गडकरी साहेब कधीही पक्ष बघत नाहीत ते काम बघतात त्याच्यामुळे मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या वतीने जाहीरपणे त्यांचे मनपूर्वक या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचे आभार मानते की अतिशय चांगलं काम आणि गडकरी साहेबांचं काम फक्त चांगलं नसतं कामाचा दर्जाही चांगला असतो कारण माझ्या मतदारसंघातले जे गडकरी साहेबांनी केलेले रस्ते आहेत त्यांनी अजून कुठला त्याच्यात फारसे खड्डे कुठे दिसत नाहीत बाकीच्यांचं हे बोलायसाठी व्यासपीठ नाही त्याला दुसऱ्या व्यासपीठावर जरूर मी बोलीन पण अतिशय चांगले दर्जाचे रस्ते आणि काम गडकरी साहेबांच्या दूरदृष्टीने झालेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते गडकरी साहेबांनी पुण्यासाठी सगळ्यात मोठं माझ्यासाठी काम जे केलं असेल ते म्हणजे वारज्याचा पूल आणि त्याच्यावर थांबलेले ॲक्सिडेंट्स म्हणजे हे सगळ्यात त्यांचं चांगलं काम म्हणजे रस्त्याचा दर्जा तर चांगला आहे पण नऱ्यामध्ये सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट्स हे त्या काळात व्हायचे आणि सेव्ह लाईफ्स नावाची एक संस्था आहे ती सेव्ह लाईव्सच्या गडकरी साहेबांना मी जेव्हा विनंती केली की इथे माझ्याकडे फार ॲक्सिडेंट्स होतात तर आपण मला मार्गदर्शन करा तर त्यांनी सेव्ह लाईव्ज नावाचा एन जी ओ पाठवला खडकवासल्यात आणि आज मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की नॅशनल हायवेची संपूर्ण टीम ही गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सेव्ह लाईव्ज नावाचा एन जी ओ आज वारजामध्ये किंवा त्या संपूर्ण भागामध्ये नऱ्याला जिथे आठवड्याला ॲक्सिडेंट्स व्हायचे आज माझीच दृश्य लागून आहे पण गेले सहा आठ महिने झाले एकही ॲक्सिडेंट एक तिथे झालेला नाही आणि हे सगळं श्रेय हे गडकरी साहेबांनी सेव्ह लाईफ नावाचा जो एन जी आम्हाला दिला जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी